आज आपण पाहूयात नो गॅस, नो मावा, नो कंडेन्स मिल्क अशी रेसिपी, मोदकांचे 4 प्रकार. हे मोदकाचे प्रकार बनवताना तुम्हाला गॅससुद्धा पेटवायची गरज नाही. अगदी 5 मिनिटात बनवून तयार होणारे मोदकच मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर चला बघूयात पहिला प्रकार. तर पहिला मोदकाचा प्रकार म्हणजेच खोबरा किसाचे मोदक. खोबरा किस म्हटलं की ganpati बाप्पाचा आवडीचा पदार्थ म्हणजेच खोबरं नारळ. मग नारळाचेच मोदक आपण सुरुवातीला बनवूयात. तर इथे बघा, हे मोदक असे आहेत, पाचही मोदकच्या रेसिपीज तुम्ही स्टोअर करू शकता 10 ते 12 दिवसांसाठी. त्यामुळे टेन्शन फ्री व्हा आणि ganpati उत्सव अगदी थाटात आणि आनंदात मनमोकळेपणाने साजरे करा. आत्ताच ह्या मोदक बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्या, 10 दिवस टेन्शन फ्री. पाहू शकता इथे आपण घेतलं आहे डेसिकेटेड कोकोनट 2.5 वाट्या, जे बारीक येतं ना ते घ्यायचं बघा, जाडवालं नाही. आणि त्याच वाटीनी 1 वाटी घेतलेला आहे दूध पावडर. तर दूध पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता. चवीसाठी आपण याच्यामध्ये साखर घातली आहे बघा गोळासाठी. तर आपण 2 ते 2.5 चमचे जेमतेम पिठी साखर वापरलेली आहे. पिठी साखरच वापरावी, पण साखरेचं प्रमाण तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर छान असं गोडसर जास्त आवडत असेल तर 4 चमचे साखर टाकली तरीही चालतील. इथे बघा आपण काही काजूचे काप, काही बदामाचे कापसुद्धा घातलेले आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं असल्यास तुम्ही आणखीही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये वाढवू शकता. आता जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये भरभरून घालावेसे वाटत असतील तर तुम्ही त्याची थोडीशी पावडर बनवा आणि ती पावडर याच्यामध्ये घाला. आणि कट करून घालाल तर खूप जास्त बारीक असं कट करा आणि घाला, म्हणजे कसं मोदक वळताना व्यवस्थित तो वळला जाईल. आता रंगासाठी मी याच्यामध्ये थोडासा गुलाबी रंग घातलाय, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतील. खोबऱ्याचे मोदक पांढरे शुभ्र जरी बनवले तरी छानच दिसतील बघा. हलकासा फूड कलर घातला आणि आता याच्यावरती दूध घालते. दूध इथे आपण 2 ते 3 चमचेच घालत आहे. चमचा तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये, पोहे खायच्या चमच्यानेच 2 ते 3 चमचे याच्यामध्ये दूध घालावं, त्यापेक्षा जास्त नाही. साय असेल तर मग साय घाला, दूध घालू नका. आणि दूध इथे थंडच घालावं, म्हणजे तापवून थंड केलेलं दूध आहे. इलायचीची पावडर घातली, मिक्स करून घेतलेला आहे. रंग बघा काय सुंदर आला. इलायचीची पावडर मात्र जरूर घाला, छान फ्लेवर देते. आणि आता मस्त इथे मोदक मोल्डमध्ये थोडंसं तुपाने ग्रीस करा आणि मोदक वळून घ्या. अगदी सोपे आहेत बघा हे मोदक बनवायला. आणि हे मोदक तुम्ही 10 ते 12 दिवस काय त्यापेक्षाही जास्त फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फ्रीजमध्येच ठेवावं, बाहेर ठेवू नये, त्यामुळे हे छान असे टिकतील, 10-12 दिवसही खराब होणार नाहीत.
मात्र बाहेर ठेवू नये, कारण आपण कुठलं जिन्नस भाजून घेतलेलं नाही आहे. बघा, कुठलं जिन्नस आपण शिजवूनसुद्धा घेतलेलं नाही आहे, त्यामुळे फ्रीजमध्येच ठेवावं. असे मस्त पटापट मोदक वळल्या जात आहेत, पाहू शकता तुम्ही. या पद्धतीने मोदक बनवून ठेवा. चला पाहूयात पुढचा मोदकचा प्रकार. आता ganpatiच्या 10 दिवसांमध्ये उपवास हा येतोच, तर त्यावेळेस हे उपवास स्पेशल मोदक घरात असलेच पाहिजेत. तर बघा, आज आपण उपवासासाठी काजूचे मोदक बनवूयात, जेणेकरून हे मोदक आपण छान उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. याच्यामध्ये आपण काजू घेतलेला आहेत आणि छान अशी त्याची बारीक पावडर करून घेतली बघा. तसंही आपण देवाला प्रत्येक नैवेद्य दाखवत असतो, जसं ड्रायफ्रूटचा नैवेद्य असो, फळांचा नैवेद्य असो, भाज्यांचा असो, हो की नाही. तर ड्रायफ्रूट्सच्या नैवेद्यामध्ये तुम्ही हे मोदक जरूर ठेवू शकता. इथे आपण काजू घेतले, तुम्ही काजू आणि बदाम अर्ध अर्ध केलं तर हे चालेल. बघू शकता. आता किती घ्यायचं, तर तुम्हाला जितके मोदक बनवायचे आहेत तेवढं साहित्य घ्यावं. आता आपण एवढ्या काजूंसाठी 4 चमचे दुधाची पावडर घातलेली आहे. दुधाची पावडर घालणे ऑप्शनल आहे, पण घातलीस तर चव छान लागेल आणि आपल्या मोदकाला एक बाइंडिंग येईल, सोबतच त्याचं टेक्स्चरही चांगलं येईल. इलायचीची पावडर घालून घेतली. आता आपण याच्यावरती हलकंसं दूध घालून घ्यावं, म्हणजे 2-3 चमचे, अगदी कमी दूध लागतं बघा. आणि आता हे सर्व जिन्नस मिळून घ्यावं आणि याच्यामध्ये गोळासाठी आपण घालणार आहे पिठी साखर. पिठी साखर मी इथे 2 ते 3च चमचे घालते, कारण जास्त गोड आमच्या इथं आवडत नाही. पण तुम्हाला जर छान असं गोड आवडत असेल तर तुम्ही 4-5 चमचे पिठी साखरच घालावी, मात्र अख्खी साखर घालू नये, कारण आपण इथे शिजत नाहीये, काही आता दळणार नाहीये, त्यामुळे पिठी साखरचाच वापर करावा. आणि छान असं हा गोळा लावून घ्यावा. पाहू शकता. आता दूध जर खूप कमी वाटत असेल तुम्हाला तर हलकंसं 1 चमचा दूध वाढवलं तरी चालेल, पण सुरुवातीला एकदम दूध घालू नका, कारण नाहीतर मग हे पातळ होईल बघा. आणि चुकून झालंही पातळ तर टेन्शन घ्यायचं नाही, आणखी थोडंसं काजू बदामची पावडर करा आणि याच्यामध्ये मिसळून द्या. व्यवस्थित ते सारण तयार होईल, मग मोदक वळून घ्या. आता हे बघा, तुमच्याकडे जर मोदक मोल्ड नसेल तसं आजकाल तर सहज हे मोदक मोल्ड मिळायला लागलेले आहेत, ऑनलाईन असोत ऑफलाईन असोत, सहजतेने मिळतात, जास्त महागसुद्धा नसतात. एकदा घेऊन घ्या, जन्मभर टेन्शन नाही. व्यवस्थित वापरलं तर तुटत नाहीत, हे वर्षानुवर्ष चालतात. आणि जर नाहीच आहे, आता मोदक मोल्ड नाहीच आहे, तर काय करावं, जसं आपण हाताने मोदक बनवतो ना तसा मोदक बनवून घ्यावा. मोदक मोल्डमध्ये काय होते, मोदक लवकर बनतोही आणि सोबत त्याच्यावरची डिझाईन येते ना, त्यामुळे मोदक खूप छान असा सुबक आणि सुरेख दिसतो. पाहू शकता काय मस्त आपला इथे मोदक बनवून तयार झाला. चला या पद्धतीने सर्व मोदक बनवून तयार करूयात. पण त्याआधी मी तुम्हाला मोदक तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मोदक अजिबातही चिवट किंवा सांबट झालेला नाहीये. बघू शकता अगदी पेढ्याप्रमाणे झालेला आहे. काय मस्त तुटतोय ना, चिकट तर अजिबातच नाहीये.
चला, सर्व मोदक इथे मी वळून घेतलेले आहेत आणि हे मोदकसुद्धा तुम्ही 10-15 दिवस स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये स्टोअर करा, खराब व्हायचा चान्सच नाही. आणि ganpati बाप्पाला ड्रायफ्रूट्सच्या नैवेद्यामध्ये अर्पण करा. सर्वांनाच आवडतील असेच मोदकाची रेसिपी आहे. चला वळूयात पुढच्या रेसिपीकडे. पुढचे जे मोदक आहेत ना ते घरातील आजी आबाजींना तर खूप आवडतील, कारण पानापासून बनवतोय आणि जेवणानंतर पान खावं आजी आबाजींची ही सवयच असते, हो की नाही? मग असे पानाचेच मोदक आपण बनवत आहे. तेच ते पानं आहेत, खायची पानं, हे सुद्धा भरपूर प्रकारात मिळतात. जो प्रकार मिळाला तो घेऊन घ्या आणि त्याचे हे मोदक बनवा. पानाचं देठ आणि खालचा जो भाग असतो तो तोडून घ्यावा, तो वापरायचा नसतो. आता ते काढून घेतलं आपण देठ वगैरे. पानं आधी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत बघा. इथे मला छोटे पानं मिळाले कारण माझ्या ताईच्या दारातच पानाचा वेल आहे, त्यामुळे दारातलीच पानं आहेत हे. विकत जर आणाल तर छान मोठे मोठे पानं तुम्हाला मिळतील, पण ते सुद्धा धुवून स्वच्छ करून घ्या. नंतर असे बारीक चिरून घ्या. शक्यतोवर आपल्याला ते मिक्सरला वाटता यावे एवढंच काय तो उद्देश, म्हणून आपल्याला ते बारीक चिरून आपण थोडंसं पाणी घालून बारीक करण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढं होईल तेवढं बारीक करावं. आणि आता ते साईडला ठेवलं आहे. खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता बघा इथे मी रेडीमेडवाला डेसिकेटेड कोकोनट वापरत आहे, 2 वाट्या. पण इथे जर तुमच्याकडे हे डेसिकेटेड कोकोनट नाही आहे तर घरी आपलं खोबरं असते की नाही, ते छान छोट्या किसणीवरती किसून घ्या, अद्रक किसायच्या किसणीवरती, नाही तर त्याचे छोटे छोटे तुकडे करा आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ते फिरवून घ्या. मस्त बारीक असं तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट मिळून जाईल. आता 2 वाट्या घेतलं होतं, त्याच्यासाठी आपण जेमतेम पाऊण वाटी दुधाची पावडर घातली, साखर घालतोय आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण पान बारीक करून ठेवलं आहे ना ते मिश्रण. पाणी बघा थोडंसं वापरलं होतं आपण पान बारीक करताना, जास्त पाणी वापरू नका, नाहीतर आपलं सारण हे पातळ होईल. कमी पाण्यात वाटण्याचा प्रयत्न करा, आवश्यकता वाटल्यास आपण वरतून पाणी घालू शकतो. आणि इथे बघा जर वाटलंच तर तुम्ही वरतून थोडंसं पाणी घालू शकता. इलायचीची पावडर घातली. आता बघा तुम्हाला जर याच्यामध्ये काही सोफ वगैरे घालायचे असेल ना तर तुम्ही घालू शकता, कारण पानाला कॉम्बिनेशन छान लागेल सोफ वगैरे घातली तर. सोपची पावडर असो, जर घालावंसे वाटत असेल तर घालू शकता. मिक्स करून घेतलं. कुठलाच आर्टिफिशियल रंग आपण याच्यावरती घातलेला नाही आहे. फूड कलर अजिबात आपण कुठलाच नाही वापरलेला रंग, लिक्विड कलर नाही, पावडर कलर नाही, कुठलाच नाही. पानाचा जो नैसर्गिक रंग असतो तो सुंदर आलाय. पण जर तुमच्या मोदकाच्या सारणाला असा व्यवस्थित रंग नाही आला, पानं थोडे फिक्कट रंगाचे तुम्हाला मिळले, कारण खूप सारे प्रकार आहेत त्याच्यात, तर तुम्ही हलकासा वरून रंग घालू शकता. आता बघा गुलकंद घेतलाय आणि ती कलरफुल सोप घेतली. ऑप्शनल आहे ती सोप, पण असल्यास ना modak दिसायला सुबक दिसतो. आणि गुलकंद मात्र शक्यतोवर जरूर घाला, त्याने रंग चव छान येईल बघा आपल्या मोदकाला. गुलकंद पानाच्या दुकानामध्ये मिळतो, नाहीतर किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळतो. आणि मस्त असं modak मोल्डमध्ये हे सारण भरून घ्यावं आणि मध्यभागी गुलकंद भरावं, म्हणजे modak खाताना खूप छान असा फ्लेवर देतो गुलकंद. आणि modak असा वळून घ्यावा मस्तच. तर या पद्धतीनेच आता आपण इथे सर्वच modak हे वळून घेऊयात. मस्तच छान झालाय आपला पानाचा modak, चवीला तर अप्रतिम लागतो हा modak. तुम्ही तुमच्याकडे जर ganpatiची पंगत असेल, भंडारा वगैरे देत असाल ना तुम्ही, तर असे छोटे छोटे modak करून जेवणानंतर जरी दिले ना तरी मुखवास म्हणून खूप छान लागतील. प्रसादात तर आपण देणारच आहे पानाचे modak, तर नक्की बनवा. चला पाहूयात पुढची रेसिपी. पुढच्या रेसिपीकडे वळण्याआधी तुम्हा सर्वांना एक छोटूसं निवेदन. आजच्या मोदकाच्या रेसिपी जर तुम्हाला आवडून राहिल्या असतील तर प्लीज रेसिपीला लाईक करा. आता बनवतोय आपण paneer Modak. खूप शाही आणि रिच modak बनवून तयार होतात. अगदी जिभेवर ठेवताच विरघळतात, एवढे सॉफ्ट आणि मुलायम बनतात. तर पाहू शकता इथे मी पनीर घेतलेला आहे. आता ते छोटं अद्रक किसायचं किसणी असते ना, त्याने किसून घ्या किंवा मग हाताने असं कुस्करून घ्या. आपल्याला याला व्यवस्थित असं कुस्करूनच घ्यायचं आहे, तर जसं शक्य असेल तसं करून घ्या. आणि आता किती घ्यावं तर तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला किती प्रमाणात modak बनवायचे आहेत त्यानुसार सगळं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आजच्या रेसिपीज मी अशा घेऊन आलेली आहे. प्रत्येक मोदकाची रेसिपी तुम्ही सुरुवातीपासून पाहिलं असेल. परफेक्ट असं अगदीच काटेवरची कसरत करून तंतोतंत मेजरमेंट करून कुठलाच इन्ग्रेडियंट घ्यायची गरज नाही आहे. अगदी साध्या सरळ आणि सोप्या आहेत की झटपट बनतील. हलकं फुलकं इकडे तिकडे गेलंही सगळं प्रमाण तरीही modak बनून तयार होतील. अशाच रेसिपी आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. रेसिपी जरूर ट्राय करा. बघू शकता आता आपण याच्यामध्ये खोबरा किस घातलाय. आता या मोदकांमध्ये खोबरा किस घालणं ऑप्शनल आहे, पण खोबरा किस घातल्याने काय होईल, modak असे छान असे खायला व्यवस्थित लागतील. नुसतं पनीरचे बनवणार ना तर मग नुसतंच पनीरचीच चव लागेल बघा मोदकाला, म्हणून आपण खोबरा किस घातलाय. आणि रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर केसर असेल ना तर इथे तुम्ही केसरच वापरा. माझ्याकडे केसर नव्हतं म्हणून मी हा रंग वापरलाय. केसरचं दूध करावं म्हणजे अगदी 2-3 चमचे दुधामध्ये केसर भिजत घाला आणि ते दूध या सारणामध्ये घाला. रंगही येईल, चवही येईल मोदकाला. 2 चमचे हलके फुलके आपण याच्यामध्ये दूध घातलं असेल बघा, किंवा मग जेवढी आवश्यकता आहे तेवढं दूध घालावं. पण दूध जास्त लागतच नाही, 2-3 चमच्याच्या वर दूध लागणार नाहीये. आणि आता हे सगळं मिळून घेऊयात. रंग बघा मस्त आलेला आहे. हातानेच मिक्स करावं, कारण पनीर आहे, खोबरं खीस आहे, तर ते सगळं एकजीव झालं पाहिजे.
मस्तच पाहू शकता छान. आता आपण असं हे मळून घेतलेलं आहे आणि आता याचे मोदक वळून घ्यावे. अगदी सोपं आहे ना, चुटकीसरसे मोदक बनून तयार होतील. अशाच रेसिपीज मी आज निवडलेल्या आहेत, अगदी पटापट. आणि हे मोदकसुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता, फ्रीजमध्ये स्टोअर करावे, 10-12 दिवस आरामात टिकतात. मस्तच गुलाबाच्या पाकळ्या समोर ठेवलेल्या आहेत गार्निशिंगसाठी. फोटो चांगला निघतो, दिसतात सुद्धा सुंदर, मस्तच. जरूर बनवा. चला बघूयात पुढची रेसिपी. आणि हो, तुम्हाला कुठल्या मोदकाची रेसिपी सर्वात जास्त आवडली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही हे modak recipe कोणत्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझ्या रेसिपी कुठं कुठपर्यंत पाहिल्या जात आहेत. चला आता लाडक्या गणोबाचे लाडके भक्त म्हणजे बच्चे पार्टी, त्यांच्या आवडीचे मोदक बनवूयात, म्हणजेच बिस्किटचे मोदक, ओरिओ बिस्किटचे मोदक पटकन बनतात. चला सुरुवात करूया. तर इथे मी 2 ओरिओचे बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहेत. आता इथे बघा, तुम्हाला जर ओरिओ बिस्किट नाही मिळालं तर हे दुसऱ्या बिस्किटपासूनही बनतात, पण ओरिओ बिस्किट घेतल्यामुळे काय होते, याच्यामध्ये जे क्रीम असतं ते छान असं आतमध्ये आपण त्याचं स्टफिंग म्हणून वापरू शकतो. आणि याचा रंग सुंदर येतो बघा, वरतून छान असा काळा रंग येतो मोदकाला आणि आतमध्ये ते स्टफिंग जे असते ना ते पांढरं बनतं, मस्त दिसतं. पण आता तुम्हाला जर दुसरं कुठले क्रीमचे बिस्किट मिळाले तर तुम्ही त्याचेसुद्धा बनवू शकता. बनवण्याची पद्धत सारखीच राहील. आता मधलं जे क्रीम आहे ना ते काढून बाजूला घेऊयात. बघू शकता संपूर्ण क्रीम मी काढून घेतलं. 2 पॅकेट बिस्किट वापरतोय आपण एवढ्या मोदकांसाठी. आणि आता याच्यामध्ये वाटलं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, खोबरा किस घालू शकता. नाही घालावं असं वाटलं काही तर नका घालू, नुसतं एखादं बिस्किट कुस्करून घाला, त्याने सुद्धा छान बाइंडिंग येईल आपल्या क्रीमला. आपण याच्यामध्ये काजू, बदाम आणि खोबरा किस घातला आहे बघा. इलायचीची पावडर वगैरे घालायची असेल तर या सारणामध्ये तुम्ही घालू शकता, जर तुम्हाला तो फ्लेवर याच्यामध्ये ॲड करायचा असेल तर. नाहीतर चॉकलेटचा जो बिस्किटचा स्वतःचा जो फ्लेवर आहे ना तोच मस्त लागतो बघा. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि छोटे छोटे गोळे करून साईडला ठेवून देऊयात. आणि आता हे जे बिस्किट आहेत हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याची बारीक पूड करून घ्यायची आहे, पावडरच करायची आहे आपल्याला याची. तर छोटे छोटे पीसेसमध्ये तोडून घेऊयात, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित ते बारीक केलं जाईल. इथे मी हे व्यवस्थित बारीक करून घेतलं. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे बारीक करावं म्हणजे याची छान अशी पावडर तयार होते बघा. जर तुम्हाला वाटलं याच्यामध्ये काही मोठे पीसेस राहिले तर तुम्ही एकदा हे गाळून घ्या. आणि पाहू शकता हलकंसं दूध घालायचं, 2 चमचे. दूध कमी घालावं कारण हे जे बिस्किटाचं सारण आहे हे व्यवस्थित असं 2 चमच्यातच भिजलं जातं आणि जेवढं जास्त मळालं तुम्ही याला तेवढी याच्यावरती शाईन येते. आता मोदक मोल्डमध्ये मोदक बुडून घेऊयात. पहिले जे बिस्किटाचं सारण आहे ते भरावं.
जे आपण क्रीमचं स्टफिंग बनवलं ते मधात ठेवावं आणि मोदकाचं मोल्ड बंद करून व्यवस्थित मोदक तयार करावा. आहे ना सोपं? अगदी लहान मुलंसुद्धा बनवतील अशाच रेसिपीज आज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. पाचही रेसिपी तशाच आहेत. ना गॅस लावायची गरज, ना कुठं घंटोन घंटं काही दूध आटवायची गरज, ना काही शिजवायची गरज, ना मार्केटमधून महागडं इन्ग्रेडियंट आणायची गरज. अगदी सोप्या घरगुती साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपीज आज आपण पाहिलेल्या आहेत. तर यापैकी तुम्हाला कुठली रेसिपी सर्वात जास्त आवडली हे मला नक्की सांगा आणि रेसिपीला लाईक तर कराच, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला मात्र विसरू नका, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर चला मग भेटूया अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.